चला, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि श्रावण महिना चालू आहे, छान वातावरण असतं नाही का, प्रसन्न वातावरण असतं. आणि श्रावणातल्या महत्त्व म्हणजे श्रावणातल्या प्रत्येक वाराचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. प्रत्येक वाराची व्रतवैकल्य वेगळी असतात. आता उद्या आहे श्रावणी शनिवार. तर श्रावणी शनिवारी काय करतात, पूजा कोणाची करतात, कशाला करतात, कशासाठी करतात, हे सगळी माहिती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि श्रावण महिन्यातल्या शनिवारची जी कथा आहे ही सुद्धा गोष्टी रूपात तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि छान वाटतात श्रावण महिन्यातल्या गोष्टीरूप कथा ऐकायला छान वाटतात आणि त्याचं महत्त्व पण आहे. ते सगळं काय आहे हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला बघूया. चला आता आपण बघूया श्रावणी शनिवारचं महत्त्व काय आहे. श्रावणी शनिवार श्रावण महिन्यात येणारा शनिवार असतो. या शनिवारी किंवा या दिवशी अश्वत्थ मारुती आणि नृसिंह पूजन करण्याची प्रथा आहे. श्रावण महिना हिंदू धर्मामध्ये पवित्र मानला जातो आणि या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक शनिवारी विशिष्ट पूजा आणि व्रत केली जातात. विशेषतः अश्वत्थ मारुती आणि नृसिंह पूजन केले जाते. अश्वत्थ मारुती पूजन. श्रावणी शनिवारी पिंपळाच्या झाडाची आणि हनुमानाची पूजा करण्याची प्रथा आहे. या पूजेमागे एक कथा आहे, ज्यामध्ये धनंजय नावाच्या व्यक्तीला पिंपळाच्या झाडाखाली हनुमानाचं दर्शन झालं होतं आणि त्याने पिंपळाच्या झाडाची पूजा करायला सुरुवात केली. नृसिंह पूजन म्हणजे काय? काही ठिकाणी नृसिंह देवाची पूजा देखील केली जाते. नृसिंह हे भगवान विष्णूंचा चौथा अवतार आहे आणि भक्तांचे रक्षण करतात अशी मान्यता आहे. आता श्रावणी शनिवारचं महत्त्व काय आहे बरं? श्रावण महिना आणि विशेषतः श्रावणी शनिवार हा भक्तांसाठी खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी पूजा, व्रतवैकल्य आणि दानधर्म केल्याने घरात सुखसमृद्धी येते अशी मान्यता आहे. आता आपण गोष्टी रूपामध्ये श्रावणी शनिवारची कहाणी म्हणजेच कथा ऐकूया. चला ऐका परमेश्वरा शनिदेवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक आपला गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला 3 सुना होत्या. पावसाळ्यात दिवशी तो लवकर उठत असे, सकाळीच जेवण करत असे. लेकी सुनांना सुद्धा शेतावर घेऊन जाई. धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवत असे. याप्रमाणे त्याने आपला नित्यनियम नित्याप्रमाणे शेतावरती तो रोजच्या सारखा गेला. जाताना घरी सुनेला सांगितलं, मुली मुली आज शनिवार आहे, माडीवर जा, घागरी मडक्यात काय दाणे आहेत का ते पहा, थोडेसे काढ, दळून त्यांच्या भाकरी कर, केनी करडूची भाजी कर, तेरड्याचं बी वाटून ठेव. सुनेने बरं म्हटलं. माडीवर दाणे पाहू लागली. अर्ध्या भाकरीपुरते दाणे निघाले तेवढे तिने दळले आणि त्याच्या लहान लहान भाकरी केल्या. केनी कुरडूची भाजी केली, तेरड्या टाकळ्यांचं बी वाटलं आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली.
आणि मग इतकं सामान कुठून आणलंस म्हणून तिला विचारलं. तिनं कुष्ट्यांची हकीकत सांगितली, दिलेला आशीर्वाद सांगितला. सासऱ्यांना आनंद झाला. इतक्यात काय चमत्कार झाला, सासऱ्यांची दृष्टी वळणचणीकडे गेली. तिथं काही खोचलेलं दृष्टीस पडलं. त्यांनी ते सोडून पाहिलं तो पत्रावळींवर हिरे आणि मोती दृष्टीस पडले. सुनेला त्यांनी ते दाखवलं. ह्याच पत्रावळीवर तो कुष्ठी जेवला म्हणून तिने सांगितलं. सासरा म्हणाला, देवानं मुलीला दर्शन दिलं. पुढं दुसऱ्या सुनास हकीकत विचारली. त्यांनी 2 वेळा आला होता म्हणून सांगितलं. आम्ही त्याला काही दिलं नाही, त्याला त्याचा राग आला. नंतर त्यानं तुमच्याजवळ काहीच नसेल म्हणून सांगितलं आणि त्याच दिवशी हांड्या मडक्यात दाणे नाहीसे झाले. म्हणून 2 शनिवार आपणाला उपवास पडला. पुढं सासू सासऱ्यांनी शनिदेवाची प्रार्थना सुरू केली. मुलीला आशीर्वाद दिला आणि नेहमी शनिदेवाची पूजा करू लागली. जसा शनिदेव त्यांना प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला पण हो, अशी ईश्वरचरणी प्रार्थना. दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणानं दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं. सगळी माणसं घेऊन शेतावर गेला. इकडे काय मौज झाली, शनिदेवांनी मागच्यासारखं कुष्ट्याचं रूप घेतलं. ब्राह्मणांच्या घरी आले. मागच्यासारखंच मला नाहू घाल माखू घाल म्हणून म्हणू लागले. ब्राह्मणांची सून घरी होती, ती त्यांच्याशी बोलू लागली. बाबा, आम्ही काय करावं, आमच्याजवळ काही नाही. देव म्हणाले, जे असेल त्यातलंच थोडंसं मला दे. ब्राह्मणांची सून मजजवळ काही असलं तरी नाहीसं होईल, असा त्यांनी शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले. ब्राह्मणांची सून माडीवर गेली, हांडी मडकी पाहू लागली. तिला काही सापडलं नाही. संध्याकाळ झाली बरं का. सासू सासरे घरी आले, सर्व तयारी पाहू लागले. तो त्यांना काहीच दिसलं नाही. मग सुनेला सासू ओरडली, तिच्यावरती राग भरली. सुनेनं झालेली हकीकत सांगितली. पुढे आला तिसरा शनिवार. ब्राह्मणानं तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं. जेवणाची तयारी कर, चांगली कर म्हणून सांगितलं. आपण उठून शेतावर गेला. इकडे मागच्यासारखे शनिदेव आले. ब्राह्मणांच्या सुनेला अंगाला तेल लावू म्हणू लागले आणि तिनं दुसऱ्या जावेसारखा जबाब दिला, उत्तर दिलं. देवांनी तिला पूर्वीसारखा शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले. पुढे काय झालं, काही वेळानं सासू सासरे घरी आले, जेवणाची तयारी पाहू लागले. तो तिथे काही दिसेना. मग त्यांनी सुनेला विचारलं. मागच्यासारखीच हकीकत ऐकली आणि सगळ्यांना उपास परत पडला आणि मनात फार खिन्न झाली. नंतर आला चौथा शनिवार. ब्राह्मणानं धाकट्या सुनेला घरी ठेवलं बरं का. पहिल्यासारखीच आज्ञा केली. आपण निघून शेतावर गेला. इकडे शनिदेवाने काय केलं, गलित कुष्ठ्यांचं रूप धरलं. ब्राह्मणांच्या घरी आले. सुनेला म्हणू लागले, बाई बाई, माझं अंग ठणठण करत आहे, ठणकत आहे, त्याला थोडं तेल लाव. तिने बरं म्हटलं.
तिने बरं म्हटलं. अंगाला तेल लावलं, ऊन पाण्यानं आंघोळ घातली, भाजी भाकरी खायला दिली. त्यांचा आत्मा थंड झाला. तेव्हा देवानं त्यांना आशीर्वाद दिला. तो काय दिला? असाच तुझा आत्मा देव थंड करेल म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचणीला खोचलं आणि आपण अंतर्धान पावला. पुढे ब्राह्मणाची सून माडीवर गेली, हांडी मडकी पाहू लागली. डाळदाणा दृष्टीस पडला, तो काढला. तिने चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यांची वाट बघत बसली. इतक्यात सासू सासरे तेथे आले. सुनेला विचारू लागले, मुली मुली, आज तो काय केला आहे? सुनेनी सांगितलं, सगळी तयारी झालेली आहे. न्हायला तेल आहे, टाकळ्याची चोखणी आहे, आंघोळीला ऊन पाणी आहे, जेवायला बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला केनी कुरडूची भाजी आहे. सासू सासऱ्यांना आनंद झाला. आपल्या घरात काहीच नव्हतं आणि आपल्या घरात तर काहीच नव्हतं आणि इतकं सामान कुठून आणलंस म्हणून तिला विचारलं. तिनं कुष्ट्याची हकीकत सांगितली, दिलेला आशीर्वाद सांगितला. सासऱ्यांना आनंद झाला. इतक्यात काय चमत्कार झाला, सासऱ्यांची दृष्टी वळणचणीकडे गेली. तिथे काही खोचलेलं दृष्टीस पडलं. त्यांनी ते सोडून पाहिलं. तो पत्रावळीवर हिरे मोते दृष्टीस पडले. सुनेला त्यांनी ते दाखवलं. याच पत्रावळीवर ती तो कुष्टी जेवला होता म्हणून तिने सासऱ्यांना सांगितलं. सासरे म्हणाले, देवानं मुलीला दर्शन दिलं. पुढे दुसऱ्या सुनांना हकीकत विचारली. त्यांनी 2 वेळा आला होता असं सांगितलं. आम्ही त्याला काही दिलं नाही, त्याचा त्यांना राग आला. नंतर त्यानं तुमच्याजवळ काहीच नसेल म्हणून सांगितलं आणि त्याच दिवशी हांड्या मडक्यांमध्ये दाणे नाहीसे झाले. म्हणून 2 शनिवार आपल्याला उपास पडला. पुढे सासू सासऱ्यांनी शनिदेवाची प्रार्थना सुरू केली, मुलीला आशीर्वाद दिला आणि नेहमी शनिदेवाची पूजा करू लागली. जसा शनिदेव त्यांना प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हास पण होवो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. अशी शनिवारची, श्रावणी शनिवारची कथा आणि थोडक्यात महत्त्व तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला मी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तसंच तुम्हाला या श्रावण महिन्याच्या खूप खूप छान छान अशा शुभेच्छा. Bye bye.